एकेकाळी अशी परिस्थिती होती की अनेक लोकांच्या घरी टीव्ही नव्हता, मग ते शेजाऱ्यांच्या घरी टीव्ही पाहण्यासाठी जात असेत. असा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता रस्त्यावरील गरीब लोकांना टीव्ही पाहणं तर ही लांबचीच गोष्ट आहे, परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका दुकानदाराने या गरीब मुलांसाठी जे केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की ही गरीब मुलं दुकानाच्या पुढे बसलेली आहेत, परंतु दुकानदाराने त्या मुलांसाठी टीव्ही लावून दिलेला आहे आणि त्यांच्या आवडीचं चॅनेलसुद्धा इथं लावून दिल्याचं पाहायला मिळत आहे. या मुलांना कार्टून आवडत आहे, त्यामुळे त्या दुकानदाराने कार्टून लावून दिलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला असून अनेक लोकांनी दुकानदाराचं कौतुक केलेलं आहे. तसेच हे दृश्य पाहून अनेक लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की आम्ही सुद्धा शेजाऱ्यांच्या घरी टीव्ही पाहण्यासाठी जात होतो. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.